नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी IPL biological प्रतिनिधी राहुल बोरगुडे. आपण सध्या नाशिक जिल्ह्यातील गिरनार या भागामध्ये आहे. तर टोमॅटोचा आजचा विषय हा टोमॅटोची साईज. प्रत्येक वॉटर सोल्युबल बरेचसे खतं टाकून पण तुमची त्या मापात साईज होत नाही आहे. कुठेतरी तुमचा अपटेकची क्रिया ही कुठेतरी मंदावते. तर त्यासाठी पर्याय काय आपल्याला? तर ह्या प्रकारात तुमच्या साईज आहे, फळ ही जास्त लागलेलं आहे आणि त्या प्रमाणात तुम्ही किती वॉटर सोल्युबल खते, किती प्रकारचे खते टाकल्यानंतर तरी पण साईज होत नाही. तर त्यासाठी आपल्याला पर्याय म्हणून तुम्हाला आपल्या भाषेमध्ये PSB आणि KMB. PSB म्हणजे फॉस्फेट सोल्युलाइज बॅक्टेरिया, तसेच KMB म्हणजे तुमचं पोटॅश मोबिलायझर बॅक्टेरिया, हे आपल्याला वापरायचे आहे. त्याचं एकरी प्रमाण तुम्हाला 50-50 ml एकरीप्रमाणे दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपला फॉस्फरस आणि पोटॅश हे दोघांची पण आपल्याला सारख्या प्रमाणात जेव्हा अपटेक होईल त्या मापात तुम्हाला त्यानंतर तुम्हाला नक्कीच तुम्हाला साईजला ही मदत करेल. तर अशा स्वरूपात आपण कोणत्या कंपनीचे किंवा कोणते प्रोडक्ट वापरू शकतो? तर आपण IPLचे फॉस्फोशा HD आणि पोटॅशा HD हे दोघंही पण आपल्याला 50-50 ml हे आपल्याला प्रति एकरासाठी वापरायचे आहे, जेणेकरून तुमच्या साईजला नक्कीच तुम्हाला 15 ते 20 दिवस कोणतेही डोस न देता नक्की तुम्हाला साईजला कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.